आज पिंपळनेरमधील भगवान बाबाच्या नारळी सप्त्याचा सांगत्याचा कार्यक्रम आहे. सकाळच्या दरम्यान पूर्ण या ठिकाणी भाविक जे आहेत ते नाश्त्याचा आस्वाद घेत आहेत आणि आजचे वेगळे अपडेट्स या ठिकाणी मिळणार आहेत. राजकीय सामाजिक क्षेत्रातील नेते मंडळी या ठिकाणी येणार आहेत. सुरेश धस, धनंजय मुंडे, बाकी बीड जिल्ह्यातील बरेच नेते मंडळींना या ठिकाणी आतापर्यंत भेटी दिलेल्या आहेत आणि सांगत्याच्या कार्यक्रमात देखील नेते मंडळी या ठिकाणी वेगवेगळे उपस्थित राहणार आहेत. माझ्यासोबत याच गावातली काही महिला आहेत. ताई, सकाळपासूनची तयारी कशी? सांगत्याचा कार्यक्रम आहे.
आज सकाळपासून पहाटे चार वाजल्यापासून गडबड आहे आणि आज सांगत्याचा दिवस असल्यामुळं आमची जास्त धावपळ होते आणि जवळजवळ लाखो पब्लिक इथं येऊन जेवून जात आहे. अन्नदानाचा मोठा महायज्ञ इथं चालू आहे आणि ह्या मंडपात आल्यानंतर, भाऊबाबांच्या मंडपात आल्यानंतर कल्पवृक्षाखाली बसल्यासारखं वाटतं आणि आपल्या भय, चिंता, दुःख सगळं हरल्यासारखं वाटतं. आणि नुसता बीड जिल्हा नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रातून इथं लोक आलेत आणि अतिशय समाधान वाटतंय आम्हा पिंपळनेरकरांना.
सगळे जाती धर्माचे लोक या ठिकाणी एकत्रीकरण आज पाहायला मिळतील असं वाटतं.
हो, प्रत्येक जातीचे लोक इथं आहेत. मुस्लिम असो, मराठा असो, प्र- प्रत्येक जातीचे इथं लोक जमलेले आहेत. आम्ही बे जाती भेदभाव हे आमच्याकडे नाहीच आहे. आमचं गाव पूर्ण एकत्र येऊनच त्यांनी सगळे मिळूनच सहकार्य करतात.
रात्री शास्त्रीजींचं कीर्तन झाले, त्याच्यातला कोणता तुम्हाला वाक्य चांगल्या पद्धतीमध्ये आठवतंय आणि ते आवडलंय?
देवा दुर्बुद्धी देऊ नकोस, कोणत्याही प्रकारची दुर्बुद्धी माणसाला होऊ नये आणि सद्बुद्धीची वाढ व्हावी. आणि हा महायज्ञ जो आपण चालवला आहे यातून अनेक लोक सुधारणार आहेत आणि काहीतरी इथून घेऊन जाणार आहेत, ज्ञानाची शिदोरी इथून घेऊन जाणार आहेत. ही एक आनंदाची बाब वाटली आणि महंतांचं कीर्तन आमच्या गावात झालं यासारखी पर्वणी आम्हाला नाही दुसरी कोणती.
आज ते कमी वेळ देतात नामदेव शास्त्री, आज कीर्तनाला कमी वेळ देतात.
आज आता वा- भरपूर पब्लिक येणार आहे. सगळ्यांची सेवा, सगळ्याला महाप्रसाद भेटला पाहिजे. सगळे म- मंत्री, मुख्यमंत्री सगळे इथपर्यंत पोहोचणार आहेत, तर त्याच्यामुळे त्यांना पण बोलायची संधी भेटली पाहिजे, त्यामुळे ते आज कमी वेळ देतात.
बाकी कोण कोण प्रमुख नेते मंडळी काही राजकीय सामाजिक क्षेत्रातील यांनी काही कल्पना वगैरे मिळाली?
म्हणजे माननीय मंत्रीजी, आपल्या लाडक्या मंत्रीजी म्हणजे पंकजाताई आज इथे येणार आहेत आणि आपले धनुभाऊ जे माजी मंत्री होते आणि त्यांचं खूप असं मोठं योगदान भगवानगडासाठी आहे. भगवानगडाचे जे ज्ञानेश्वर मंदिर होतंय त्याला सर्व दगड हा माननीय धनंजय मुंडे यांनी पुरवलेला आहे आणि त्याचा अतिशय सार्थ अभिमान आम्हाला वाटतो. आणि याही उपर इथले ह्या पंचक्रोशीतील सगळे सरपंच, आमदार, खासदार यांनी येऊन इथं भेट दिली, त्यामुळे खूप समाधान वाटतंय आणि विकासाच्या योजना जाहीर केल्या त्यामुळे अतिशय आनंद वाटतोय.
सुरेश धस पण या ठिकाणी येणार आहेत असं पण समजतंय.
हो, येणार आहेत, पण आले तरी पण आमचं काही एवढं हे नसतं. आता आम्ही प्रत्येकाला एकत्र घेऊनच चालतो, त्याच्यामुळं आम्ही समाधानी. सुरेश धस आले तरी पण.
कोणते पण राजकीय नेते आले तर तुमच्या स- सगळे सगळे समान.
हो, आम्ही सगळे समान आहेत. आम्हाला आम्हाला काहीच वाटत नाही त्याच्याविषयी, आनंदच होतो.
या ठिकाणी गे पाहिला गेलं तर अ, येत असलेल्या प्रतिक्रिया पिंपळनेर म्हणून वेगवेगळे अपडेट्स आज मिळणार आहेत. राजकीय सामाजिक क्षेत्रातील नेते मंडळी नेमकं काय बोलणार आणि नामदेव शास्त्री हे या सांगत्याच्या कार्यक्रमांदरम्यान काय प्रतिक्रिया देणार का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. तर या दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट्स आपण क्षणोक्षणाचे देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन सो सुरेश मीडिया, बीड, पिंपळनेर.